जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. सावित्री शक्तिपीठ पुणे, महाराष्ट्र. मी राष्ट्रीय उपाध्यक्ष शीला चर्जन, परतवाडा. माझ्या सावित्रीच्या लेकींनो, माझा आजचा विषय आहे तुळशी विवाह. आपल्याकडे तुळशी विवाह झाल्याशिवाय लग्न कार्य सुरू होत नाही. एवढा प्रभाव भटा ब्राह्मणांनी बहुजन समाजाच्या मनावर बिंबवला आहे. खरे पाहता तुळशी ही एक वनस्पती आहे, औषधी उपयोगी ती वनस्पती आहे. घरात तुळशी असावीच, ती भरपूर भरपूर आपल्याला ऑक्सिजन देते. तिची मंजिरे, मुळं, पानं याचा सर्व औषध म्हणून उपयोग होतो. परंतु आपल्या स्वार्थाची एखादी गोष्ट बहुजनांच्या मनात खोलवर रुजावी अशी वैदिकांची इच्छा असली का ते एक डाव रचतात. एखाद्या आदरणीय समाजमान्य व्यक्तीकडून ती करून घेतात. ते जमले नाही तर तिच्या मृत्यूनंतर ती गोष्ट चक्क तिच्या नावावर खपवून घेतात. ती खपवून घेण्यासाठी भाकडकथांच्या प्रचाराचा धूमधडाका सुरू करतात. तुळशीच्या लग्नाची अशीच एक गोष्ट आहे. तुळशी ही अनार्य, अवैदिक अशा पतिव्रतेचं प्रतीक आहे. कोणातरी आर्यपुरुषाने तिचे शीलभ्रष्ट केल्यामुळे अग्नीत तिने उडी घेऊन आत्महत्या केली. तिचा नवराही मारला गेला. आर्यांना मात्र तिचे शील भ्रष्ट करण्याचा क्षण हा आपल्या विजयाचा, आपल्या अभिमानाचा इतिहास आहे असे वाटत होते. म्हणून त्यांनी तुळशीचा त्या पुरुषाबरोबरचा तो संबंध हा त्या दोघांचा विवाह म्हणून दरवर्षी साजरा करायला सुरुवात केली. तो विवाह बहुजन समाजामध्ये इतका म्हणून रुजला गेला का त्या बलात्कारी पुरुषाचे आधी विष्णूशी आणि नंतर कृष्णाशी ऐक्य मानण्याची वैदिकांची चाल इतकी यशस्वी झाली की त्या समाजाने आपल्या आपल्याच एका महान स्त्रीच्या विटंबनेचा तो कलंकित क्षण हा पवित्र रूढी म्हणून स्वीकारला. तुळशीच्या आत्मबलिदानाबद्दल जरूर आपण तिला पूज्य मानले पाहिजे, पण तिचे लग्न विष्णूबरोबर कृष्णाबरोबर लावणे हा तुळशीचा अपमान आहे. शिवाय तो विष्णूचा, कृष्णाचा, एकूणच समग्र बहुजन समाजाचाही अपमान आहे असं मला वाटते. मूलनिवासी असुर सम्राट जालंधराची ती पत्नी ही तुळशी जालंधराचा पाडाव करणे हे आर्यांना जमले नाही, म्हणून तिचे शीलभ्रष्ट त्यांनी केले. आणि हा खरा इतिहास आहे. ज्या विष्णूमुळे विवाहित असणाऱ्या वृंदेचं शीलभ्रष्ट केलं त्याचाच विवाह वृंदेबरोबर लावणे ही भटविकृती आहे. म्हणून माझ्या सावित्रीच्या लेकींनो, खरा इतिहास आपण जाणून जाणला पाहिजे, खरा इतिहास आपण माहीत करून घेतला पाहिजे. आपण फुलेंच्या विचारांचे पाईक आहोत. सत्याचा शोध घ्यायला पाहिजे, खोट्या इतिहासाचा पाठपुरावा करू नये. जय ज्योती, जय सावित्री.